नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या ignite career point या चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला gk आणि जी एसचे एम सी क्यू पाहायचं आहे. इम्पॉर्टंट क्वेश्चन असणार आहे. मित्रांनो, दररोज आपण आपल्या चॅनलवरती स्पर्धा परीक्षेसाठीचे व्हिडिओज अपलोड करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलवरती अंकगणित आणि बुद्धिमत्ता सोबतच आता gk जी एसचा क्वेश्चन क्वेश्चनचा व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड करत आहोत. तर दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. तर पहिला प्रश्न काय दिलेला आहे स्क्रीनवरती बघा. उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्रास संबोधल्या संबोधले जाते? ठीक आहे, तर आता बघा या प्रश्नासाठी ऑप्शन दिलेले आहे नॉर्वे, बी नंबरचा आहे इजिप्त, सी नंबरचा आहे जपान आणि डी नंबरचा ऑप्शन आहे स्वित्झर्लंड. तर मित्रांनो आता बघा, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या देशास ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो जपान. ठीक आहे, कोणत्या देशाला ओळखला जातो? तर जपानला उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, तर मग बघा या ठिकाणी उगवत्या सूर्याचा देश म्हणून जपानला संबोधला जातो. सोबतच मध्यरात्रींचा सूर्य, बघा मध्यरात्रींचा सूर्य त्याला नॉर्वे म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा नाईलची देणगी तर काय इजिप्त. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे नाईलची देणगी जर विचारला प्रश्न तर इजिप्त आन्सर द्यायचा आहे. त्याच्यानंतर कांगारूची भूमी म्हणून कोणास संबोधले जाते? तर ऑस्ट्रेलिया या देशाला संबोधले जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर पवित्र भूमी म्हणून जर कोणाला संबोधले जात असेल तर पॅलेस्टाईनला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर सात टेकड्यांचे शहर हे कोणास म्हटले जाते? तर रोम हे कुठे आहे? तर इटली या देशामध्ये आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इम्पॉर्टंट पॉइंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, महत्त्वाचे आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच पद्धतीचे महत्त्वाचे पॉइंट आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. आणि सोबतच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला Like करायचं आहे, सोबतच व्हिडिओ कसा वाटला वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. रॅडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद्द दर्शवते. आता रॅडक्लिफ लाईन ही कोणत्या दोन देशाची सरहद्द दर्शवते, म्हणजे त्या दोन देशामध्ये कोणत्या सीमेचं नाव आहे, म्हणजे त्या सीमेचं नाव काय आहे, तर हे आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा रॅडक्लिफ लाईन, रॅड म्हणजे या ठिकाणी लक्षात कसं ठेवायचं आहे, रेड. ठीक आहे, रॅडसाठी रेड, रेड रेड अलर्ट म्हणजेच कुठे तर पाकिस्तान, भारत आणि पाकिस्तान या लाईनचं नाव आहे बघा मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या देशामध्ये जी काही रेषा आहे, लाईन आहे, त्यालाच रॅडक्लिफ लाईन असे दर्शवले जाते. तर आता बघा पुढे ऑप्शन बी आहे. या ठिकाणी बघा ऑप्शन बी मध्ये आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशामध्ये जी लाईन, या दोन देशामध्ये जी सरहद आहे त्या सरहदीचं नाव काय आहे मित्रांनो, तर ड्युरांड रेषा. ठीक आहे, काय आहे तर ड्युरांड रेषा किंवा ड्युरांड लाईन अशा पद्धतीने नाव आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर भारत आणि बांगलादेश या दोन देशांच्या सीमेचं नाव काय आहे मग, या दोन देशांच्या सीमेचं नाव काय आहे तर मानवनिर्मित सरहद. काय आहे? मानव निर्मित सरहद. ठीक आहे, काय आहे? मानवनिर्मित सरहद. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर भारत आणि चीन काय आहे, भारत आणि चीन या दोन देशांना जोडणारी जी रेषा आहे किंवा त्यांच्या सेंटरला किंवा त्यांना जी सीमा लागते त्या सीमेचं नाव काय आहे तर मॅकमोहन. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं आहे, मॅकमोहन, मॅकमोहन रेषा. ठीक आहे, हे अशा पद्धतीने सरहद्दीचे नाव आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे Bharat Pakistan Radcliffe line, Radcliffe line. ठीक आहे, रॅडक्लिफ लाईन हे अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न बघण्याआधी दररोज आपल्या या चॅनलवरती अंकगणित प्लस बुद्धिमत्तेचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. आपण खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहे, बघू शकता. मित्रांनो, Ignite Career Point या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि सोबतच व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला वळूया आपल्या सेशनकडे. बघा तिसरा नंबरचा प्रश्न दिलेला आहे, बाल्कन हा प्रदेश देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश होता. ठीक आहे, बाल्कन हा प्रदेश देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश होता. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तुर्कस्तान. ठीक आहे, तर बघा बाल्कन हा प्रदेश तुर्कन तुर्कस्तानचा भूप्रदेश आहे, आहे का? ठीक आहे, काय आहे? भूप्रदेश आहे. ठीक आहे, बाल्कन हा प्रदेश भू तुर्कस्तानचा भूप्रदेश आहे. ठीक आहे, पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. बाल्कन हा बाल्कन हा प्रदेश तुर्कस्तानचा बाल्कन हा प्रदेश तुर्कस्तानचा भूप्रदेश आहे. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे मित्रांनो, तुर्कस्तान हा कोणत्या खंडात आहे? तर तुर्कस्तान हा तुर्कस्तान हा आशिया खंडातील देश आहे. तुर्कस्तान हा आशिया खंडातील देश आहे. ठीक आहे, हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. चार नंबरचा प्रश्न आहे बघा, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आहेत? म्हणजेच हिऱ्याच्या खाणी जास्त प्रमाणात कोणत्या खंडात आढळतात? तर मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट उत्तर काय असणार आहे? ऑप्शन ए आहे आफ्रिका, बी आहे अमेरिका, सी आहे ऑस्ट्रेलिया आणि डी आहे आशिया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे आफ्रिका खंड. ठीक आहे, आफ्रिका खंडात हिऱ्याच्या खाणी विपुल प्रमाणात आढळतात. ठीक आहे, तर मित्रांनो पॉइंट लक्षात ठेवायचा आहे बघा. तर बघा हिऱ्याच्या खाणी सोबतच मोठ्या प्रमाणात सोन्याच्या खाणी सुद्धा आफ्रिका खंडात आढळतात. ठीक आहे, सोन्याच्या खाणी सुद्धा आफ्रिका खंडात आफ्रिका खंडात मोठ्या प्रमाणात आढळतात, मोठ्या प्रमाणात आढळतात. हा पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, आढळतात. ओके, क्लिअर झालं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया मग. पाच नंबरचा प्रश्न आहे बघा, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? बघा आपल्या जगातील सर्वात मोठा खंड कोणता? ऑप्शन ए आहे आफ्रिका, बी आहे अंटार्क्टिका, सी आहे अमेरिका आणि डी आहे ऑस्ट्रेलिया. तर मित्रांनो जगातील सर्वात मोठा खंड असा प्रश्न परीक्षेला विचारलं तर याचं उत्तर द्यायचं आहे आशिया खंड. ठीक आहे, आशिया खंड हा जगातील सर्वात मोठा खंड आहे. ठीक आहे, तर बघा जर प्रश्न परीक्षेला विचारलं की जगातील सर्वात लहान खंड कोणता? जगातील सर्वात लहान खंड कोणता आहे? सर्वात लहान खंड कोणता? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, काय द्यायचं आहे? ऑस्ट्रेलिया हा जगातील सर्वात लहान खंड आहे. ठीक आहे, मग जगामध्ये एकूण किती खंडे आहे? मग जगामध्ये एकूण किती खंड आहे? एकूण किती खंड आहे? तर मित्रांनो एकूण सात खंड आहे. ठीक आहे, किती खंड आहे? सात. तर मग कोणकोणते खंड आहे? तर बघा आपण एकेकाने या ठिकाणी बघूया. पहिला खंड आशिया लिहायचा आहे. ठीक आहे, पहिला खंड कोणता? आशिया. त्यानंतर दोन नंबरचा खंड आहे मित्रांनो आफ्रिका खंड, आफ्रिका खंड. त्याच्यानंतर तीन नंबरला उत्तर अमेरिका, उत्तर अमेरिका हा खंड असणार आहे.
उत्तर अमेरिका. त्याच्यानंतर चार नंबरला बघा मित्रांनो दक्षिण अमेरिका. एकूण सात खंड आहे, त्यापैकी चौथा खंड दक्षिण अमेरिका. त्याच्यानंतर पाचव्या नंबरला युरोप खंड. त्याच्यानंतर सहाव्या नंबरला अंटार्क्टिका खंड, अंटार अंटार्क्टिका खंड आणि सातव्या नंबरला ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, ऑस्ट्रेलिया हा सर्वात लहान खंड आहे. ठीक आहे, जगातील सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने एकूण सात खंड आपण पाहिलेले आहेत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. सहाव्या नंबरचा काय दिलेला आहे बघा. खालीलपैकी कोणता देश भारताचा शेजारी नाही? भारताच्या शेजारी नाही. ऑप्शन ए चीन, option B Pakistan, option C Nepal आणि ऑप्शन डी फ्रान्स. मग भारताच्या शेजारी कोणता देश नाही तर फ्रान्स हा देश नाही. ठीक आहे, कोणता देश नाही? फ्रान्स हा देश भारताच्या शेजारी नाही. तर मग फ्रान्स हा देश कोणत्या खंडात आढळतो? भारताच्या शेजारी नाही, भारत हा आशिया खंडात आहे, आहे की नाही? कोणत्या खंडात? आशिया खंडात आहे. मग हा जो फ्रान्स आहे हा कोणत्या खंडात आहे? तर मित्रांनो फ्रान्स हा देश युरोप खंडात. कोणत्या खंडात आहे? युरोप खंड. ठीक आहे, युरोप या खंडातील देश आहे. फ्रान्स हा युरोप या खंडातील देश आहे. भारत आशिया खंडातील देश आहे. ठीक आहे, मग चीन पण आशिया खंडातच असणार. ठीक आहे, भारताच्या शेजारी आहे चीन. ठीक आहे, त्याच्यानंतर पाकिस्तान सुद्धा भारताच्या शेजारी आहे, मग पाकिस्तान सुद्धा आशिया खंडातच असणार आहे. ठीक आहे, आशिया खंडातच आहे. त्याच्यानंतर नेपाळ सुद्धा भारताच्या शेजारी आहे, मग नेपाळ सुद्धा आशिया खंडातच. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. सातव्या नंबरचा प्रश्न आहे बघा, मॅकमोहन रेषा या दोन देशामधील सीमारेषा निश्चित करते. काय करते? सीमारेषा निश्चित करते मॅकमोहन रेषा. आपण हा प्रश्न बघितलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं आहे मित्रांनो? भारत व चीन. ठीक आहे, भारत व चीन हे मॅकमोहन दोन देशामधील सीमारेषा निश्चित करते. ठीक आहे, काय आहे? मॅकमोहन. ओके, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. आठ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल या रेखावृत्तावर होते. रिकामी जागा या रेखावृत्तावर होते. तर किती मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे एकशे ऐंशी रेखावृत्तावर होतो. ओके, किती? एकशे ऐंशी रेखावृत्तावर पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल होतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती? सर्वात लांब नदी कोणती? Option A Amazon, option B Nile, option C आहे मिसिसिपी आणि ऑप्शन डी आहे सिंधू नदी. तर मित्रांनो जगातील सर्वात लांब नदी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे नाईल. ठीक आहे, नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे. मग नाईल नदी ही कोणत्या खंडात आहे आढळते? तर मित्रांनो नाईल नदी ही आफ्रिका खंडात आहे. ठीक आहे, कोणत्या खंडात? आफ्रिका खंड. ठीक आहे, आफ्रिका खंडात आहे नाईल नदी. तर मित्रांनो या ठिकाणी सर्वात विस्तीर्ण खोरे कोणते आहे? तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, सर्वात विस्तीर्ण खोरे, सर्वात विस्तीर्ण खोरे, तर मित्रांनो अमेझॉन नदीचे सर्वात विस्तीर्ण खोरे. ठीक आहे, अमेझॉन, ओके, अमेझॉन नदीचे सर्वात विस्तीर्ण खोरे आहे. ठीक आहे, अमेझॉन अमेझॉन नदीचे सर्वात विस्तीर्ण खोरे आहे. नाईल नदीच्या काठावर नाईल नदीच्या काठावरील शहर बघा कोणते आहे ते? काठावरील शहर, नाईल नदीच्या काठावरील शहर कोणतं आहे? तर व्हिएन्ना बेलग्रेड. व्हिएन्ना बेलग्रेड लक्षात ठेवायचं आहे, व्हिएन्ना बेलग्रेड नाईल नदीच्या काठावरील शहर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, दहावा नंबरचा प्रश्न आहे, जगातील विभागणी एकूण किती खंडात झाली आहे? आताच बघितलं आपण, किती खंडात? सात खंडात झालेली आहे. ओके, किती? सात खंडात. मग यामधला महत्वाचा पॉईंट आहे सर्वात मोठा खंड. ठीक आहे, सर्वात मोठे खंड, सर्वात मोठे खंड कोणते आहे ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात लहान खंड कोणता आहे ते लक्षात, सर्वात लहान खंड कोणता आहे? सर्वात मोठे खंड आहे मित्रांनो आशिया खंड. ठीक आहे, आशिया खंड. आणि सर्वात लहान खंड आहे ऑस्ट्रेलिया खंड. ऑस्ट्रेलिया खंड हा सर्वात लहान आहे. ओके, हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे याच्यामध्ये. त्याच्यानंतर अकराव्या नंबरचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धाचा धर्मग्रंथ आहे? <clears throat> कोणता ग्रंथ आहे? Option A Rigveda, option B Aranyaka, option C Tripitaka, option D आहे एने अकबरी. तर मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट उत्तर असणार आहे Tripitaka. Option C Tripitaka correct answer असणार आहे. तर मग आपण धर्म आणि धर्मग्रंथ पाहू, इतर धर्म आणि त्यांचा धर्मग्रंथ. ओके, धर्मग्रंथ बघायचा बघा. ओके बघा, आता हिंदू धर्म, मग हिंदू धर्माचा धर्मग्रंथ काय आहे? भगवद्गीता. ओके, भगवद्गीता. त्याच्यानंतर जैन धर्माचा धर्मग्रंथ काय आहे? लक्षात ठेवायचं, जैन धर्माचा धर्मग्रंथ आहे आगम. काय आहे? आगम, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ख्रिश्चन धर्माचा धर्मग्रंथ काय आहे? ख्रिश्चन धर्माचा धर्मग्रंथ आहे बायबल. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर शीख धर्माचा धर्मग्रंथ काय आहे? आपण लक्षात ठेवायचं, परीक्षेला प्रश्न विचारले जातात. गुरु ग्रंथ साहिब काय आहे? गुरु ग्रंथ साहिब. ओके, त्याच्यानंतर मुस्लिम धर्म, त्यांचा धर्मग्रंथ काय आहे मित्रांनो? तर त्यांचा धर्मग्रंथ आहे कुराण. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. आणि बौद्धाचं तर आपण बघितलं त्रिपिटक. ठीक आहे, एवढे धर्म आणि धर्मग्रंथ लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेसाठी महत्वाचे आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया, बारा नंबरचा आहे. सात बेटांचे शहर हे कोणत्या शहराला म्हणतात? Option A Chennai, option B Mumbai, option C Kolkata, option B sorry option D Delhi. तर सात बेटांचे शहर हे कोणाला म्हट कोणत्या शहराला म्हटले जातात? तर मुंबई या शहराला म्हटले जातात. ठीक आहे, सात बेटांचे शहर. मग हे सात बेट कोणकोणते आहेत ते पण लक्षात ठेवायचं आहे. बघा, सात बेट कोणकोणते आहे? तर पहिला आहे महिम, ठीक आहे, त्याच्यानंतर परेल, दुसरा आहे परेल, तीन नंबरचा आहे वरळी, ठीक आहे, चार नंबरला कुलाबा, कोणता आहे? कुलाबा. पाच नंबरला मित्रांनो माझगाव, त्याच्यानंतर सहा नंबरला लक्षात ठेवायचं आहे बॉम्बे, आणि शेवटचा आहे ला लाटल लांडल. ठीक आहे, ओके. मग मित्रांनो कुलाबा या शहरात हा एक पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. कुलाबा याला म्हातारीचे बेट असे सुद्धा म्हणतात, म्हातारीचे बेट, म्हातारीचे बेट या ठिकाणी आहे. ठीक आहे, कुलाबा येथे म्हातारीचे बेट आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया तेरा नंबरचा. साखरेचे कोठार कोणत्या देशास म्हणतात? साखरेचे कोठार, option A Spain, option B Japan, option C Bhutan, option C Cuba. तर साखरेचे कोठार हे कोणत्या देशाला म्हणतात? तर क्युबा या देशाला म्हणतात. ठीक आहे, त्यांना साखरेचे कोठार म्हणतात. ओके, क्युबा, साखरेचे कोठार असे या देशाला म्हणतात. ओके, मग महाराष्ट्र हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकाचा साखर उद्योग करणारा राज्य आहे. ओके, महाराष्ट्र हा महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा साखर उद्योग आहे. महाराष्ट्रामध्ये साखरेचा उद्योग दुसऱ्या क्रमांकाचा. ठीक आहे, कितवा क्रमांक? तर दुसरा क्रमांक. आपण पॉईंट लक्षात ठेवायचा. ओके, पुढचा प्रश्न बघूया चौदा नंबरचा बघा. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? मसुरी, हैदराबाद, नाशिक, देहरादून. तर मित्रांनो राष्ट्रीय पोलीस अकॅडमी ही देहरादूनला आहे. ओके, कुठे आहे राष्ट्रीय पोलीस अकॅडमी? देहरादूनला आहे. ओके, मग या अकॅडमीचं नाव काय आहे हे पण लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय पोलीस अकॅडमीचं नाव काय आहे? तर लाल बहादूर शास्त्री. काय नाव आहे? लाल बहादूर शास्त्री असे नाव आहे. ठीक आहे, राष्ट्रीय पोलीस अकॅडमीचे नाव काय आहे? लाल बहादूर शास्त्री असे नाव आहे. तर मित्रांनो हैदराबादला कोणती अकॅडमी आहे? हैदराबादला कोणती अकॅडमी आहे हा पॉईंट पण लक्षात ठेवायचा आहे. तर हैदराबादला सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय अकॅडमी आहे. ठीक आहे, काय आहे? सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय अकादमी, राष्ट्रीय अकादमी आहे. ठीक आहे, हैदराबादला सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय अकादमी आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी हे कुठे आहे? नाशिकला आहे. लक्षात ठेवायचं आहे, नाशिकला महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर नाशिकला आहे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी. तीन नंबरचा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्रातील जी काही नवीन अकॅडमी तयार झालेली आहे ती कुठे आहे? तर तासगावला आहे. कुठे आहे? तासगावला आहे. मग हे तासगाव कुठे आहे मित्रांनो? सांगली येथे आहे. तासगाव कोणत्या जिल्ह्यात येतो? सांगलीमध्ये येतो. काय नाव आहे? महाराष्ट्रातील नवीन अकॅडमीचं नाव आहे नवीन पोलीस अकॅडमीचं नाव. नवीन पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर तासगाव येथे आहे. ठीक आहे, नवीन पोलीस अकॅडमी आहे तासगावला.
लक्षात ठेवायचे आहे, दोन तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत. ओके, आता बघा पंधरा नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तान सीमेला लागून नाही? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागू नाही? कोणत्या राज्याची म्हणजे भारतामध्ये. ठीक आहे, कोणती नाही? तर मित्रांनो पंजाब, राजस्थान, गुजरात, हरियाणा. तर यापैकी हरियाणा या राज्याची सीमा पाकिस्तानाच्या सीमेला लागू नाही. तर मित्रांनो लागू नसलेली जे राज्य आहे, पाकिस्तानच्या सीमेला लागू नसलेले जे राज्य आहे तर ते कोणकोणते आहे बघा. पहिले आहे जम्मू काश्मीर, जम्मू आणि काश्मीर, त्याच्यानंतर मित्रांनो पंजाब, त्याच्यानंतर राजस्थान आणि गुजरात या राज्यांची सीमा पाकिस्तानला लागून आहे. ओके, व्हिडिओ पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे क्वेश्चन आपण घेतलेले आहेत. मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, आजच्या या सेशनमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.